मला जवळजवळ ना सगळ्या पालेभाज्या माहीत आहेत, मला सगळ्या पालेभाज्या आवडतात आणि मी खाल्ल्यातसुद्धा, पण कधी घरी ट्राय नाही केल्या, बनवून नाही बघितल्या. त्यातलीच एक भाजी म्हणजे तांदुळजाची भाजी, म्हणजे चवळीच्या पानांची सुद्धा म्हणतात त्याला. तर ही जी भाजी आहे ना, मी माझ्या ऑफिसमधल्या मैत्रिणीच्या डब्यांमध्ये खाल्ली आहे भरपूर वेळा, पण मी कधी घरी ट्राय नाही केली. तर मग काल ऑफिसमधून घरी येताना मला ही भाजी दिसली, तर म्हटलं चला मग आपण पण ट्राय करूया. सो आज फर्स्ट टाईमच मी, म्हणजे पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात मी तांदूळाची म्हणजे चवळीच्या पानांची भाजी बनवली. कांदा वगैरे टाकला, पण मिरचीच आणायला विसरले होते. मग काय तेल, जिरं, मोहरी, हळद आणि घरातला चटणी मसाला होता तो टाकला. मस्त कांदा वगैरे फ्राय करून घेतला आणि खरंच ही भाजी खूप जास्त चांगली झाली होती आणि आपल्या आरोग्यासाठी पण चांगली असते, हेल्दी असते. तुम्ही सुद्धा सगळ्या भाज्या खात जावा. असंच ज्या ज्या भाज्या मी बनवल्या नाही आहेत, कधी बनवून बघितल्या नाहीत, त्या त्या भाज्या मी बनवायचं ठरवलं आहे. सो चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.